नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी वेणूनाथ वाबळे. आज आपले प्रगतशील शेतकरी आहे, यांचं थोडं मनोगत घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
माझं नाव किरण सुभाष बनकर, राहणार वळण, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
तर अं, आपलं कपाशी प्लॉट आहे.
हो.
तर कपाशी प्लॉटला कोणतं खत वापरलं तुम्ही?
अ, सुरुवातीला अ, एकरी चार ग्रीन शाईन आणि आपली डीएपी होती, डीएपी. आणि नंतरच्या डोसला परत एकरी चार गोण्या ग्रीन शाईन आणि अ, आठ एकवीस एकवीस होतं.
आणि मॅग्नेशियम.
मॅग्नेशियम होत त्यात.
तर अं, कपाशीला तुम्ही दोनच डोस गेलेले?
दोनच डोस केले.
म्हणजे आपल्या ग्रीन शाईन दोन डोसात आठ गोण्या गेलेले आणि ऑर्गॅनिक द्यायची एक गोणी गेलेली.
हो हो. एक गोणी आणि रासायनिक एक होती.
तर अं, रासायनिक एक होत.
हं.
म्हणजे दर एकरी फक्त तुम्ही रासायनिक एकच गोणी घेतलेली ह्या दरवर्षी तुम्ही कपाशी, ऊस सगळं करीत आहात.
हो हो, एकच गोणी गेली. हो हो.
तर अं, तुम्ही आता मागल्या वर्षापासून ग्रीन शाईन वापरले, कशा कशाला वापरलेले आहात?
ग्रीन शाईन वापरायला लागलो. ऊसाला होतं, कांद्याला होतं, आता या वर्षी कपाशीला.
कपाशीला आणि
साडेसात एकर कपाशी पूर्ण आपलं ग्रीन शाईनच वापरलं.
किती एकर कपाशी सॉरी?
साडेसात एकर आहे आता.
साडेसात एकर. म्हणजे तुम्ही आतापर्यंत किती गोण्या वापरल्या?
आता भरपूर ऐंशी नव्वद गोणीची आपली गाडीच बोलवली होती.
ऐंशी नव्वद गोण्या तुम्ही वापरलेल्या आहे.
हो हो.
तर दरवर्षी तुम्ही रासायनिक भ- भरपूर वापरलेलं आहे याच्या आधी.
रासायनिक पूर्ण कमी केलं, बंद नाही केलं पण कमी केलं. ते एकरी एक गोणीवर घेतलं आणि आपले ग्रीन शाईन पण चार वाढवलं, चार गोण्या चालू केलं.
कमी केलं, वाढवलं. म्हणजे आता आठ गोण्या तुम्ही एकरी दिलेल्या.
हो.
कांद्याला कसं काय रिझल्ट आला?
कांदा एकच नंबर निघला होता. तो चार एकर होता आपला, भरपूर माल निघला होता.
आणि त्याला भरपूर माल निघाला.
हो.
साठवणुकीला कसं काय?
साठवणुकीला भारी आहे ना.
हा,
आत्ताच मी शेवट म्हणजे अं, आत्ता विकलाय मी माझं जागेवर विकला होता.
आता विकला. सड सडचं प्रमाण किती निघालं?
कमी होतं थोडं.
कमी होतं ना, रासायनिक खतापेक्षा कमी होत.
हो, कमीच होतं.
तर तुम्ही ग्रीन शाईन वापरून एकदम अं, समाधानी आहे.
हो, समाधानी.
आपण आता ग्रीन शाईन घेतलेले आहे.
हो.
शेतकरी मित्रांना काय बदल वाटतो आपल्या कपाशी?
आता हे कपाशीला दरवर्षी आपले रासायनिक खत असतात, या वर्षी वापरल्यामुळं पाहते म्हणजे हे आता हे ब- कैरींची संख्याच भरपूर आहे. ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद प्रत्येक झाडाला कैऱ्या तयार झालेल्या आहेत. हे पाते वेगळेच आहे.
पाहू शकता शेतकरी मित्रांना, पाते दात होते तरी पण पाते काय झालेली असं नाही का आपण हेच झाड दात
अजून वेगळे. हा, पातेगळ भरपूर झाली पण तरी ते वातावरणाच्या स्ट्रेसमुळे झाली, पण अं, कैऱ्याचं प्रमाण भरपूर आहे.
बरोबर आहे.
हम्म, तयार झालेल्या कैऱ्या आहे सगळ्या.
आज ऐंशी नव्वद काही शेतकरी मित्रांना, ती एकच झाड नाही तर सगळ्या झाडांना कैरी एकदम फुलमध्ये कैरी वाकून गेले झाड. हाईट पण पाहू शकता, एकदम जुळून झालेली आहे कपाशी.
हो,
हाईट पण अं, बरीच झालेली आहे ना आता.
भरपूर हाईट झाली. त- तिला चमत्कार मारलाय मी दोनदा तरी, हाईट लॉक केली.
हाईट लॉक राहिली.
हा.
तर तुम्ही एकदम मनोमन समाधानी शे-
हो हो, समाधानी.
जे आपले आता पाती पण भरपूर गाव तरी पण ऐंशी नव्वद अं, पाती ते कैरी आहे आता सध्या.
कैरी आहे. हो.
तर अं, आपले जे शेतकरी मित्र आहे, जे महाराष्ट्रातले शेतकरी मित्र आहे, आपला व्हिडिओ सगळे महाराष्ट्रातले शेतकरी बघणार, तर अं, त्यांना आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकतीस चौऱ्याण्णव बावीस.
धन्यवाद साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल.
धन्यवाद.